चला बाई, पटापट झाडून काम करावं लागते आता पटपट. हा, खराट्यातलं पाणी किती पाणी सांडलं होती. हा, ओलं गटार पाय घासून चिखल चिखल होती इथं. हा, हो, मग कोणते कावळा कावळा घाले बोंबलून राहिलं. आता कोणते पाहुणे बोला होते आता या टाइमी? हा, हिवाळ्यात कोणते पाहुणे येतात? जाऊ दे ना, ते कावळे ती बसत होती येऊन. हा, आता कोणते पाहुणे बोला तर काय घेऊन अतिच काव काव करू राहिलं किती वेळचं सकाळपासून को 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 करू राहिलं. हा, सकाळ सकाळी पाहुणे बोला तर कोण बोलायला काय घेऊन बाप्पा. थांब, तुला फळात फेकून मारते, तसं कसं पळत नाही. अरे देवा, इतकं वेळ पडला बाप्पा खराटा जाऊन. आता काय कसं काय झाडू येते? हा, तो कावडा तर त्याला उडून म्हटलं ते खराटा राहिला पाहिजे तो बसून. हा, आता कसं काढू म्हटलं मी खराटा तो. ते झालं. अहो, या म्हटलं इकडे खराटा काढून द्या बरं मध्ये. काय जण कसं पडला तो वरती तो. हा, फेकला तर वरतीच राहिला. या बरं लवकर इकडे.
काय झालं? कायले बोलावलं? हा, काय झालं म्हटलं?
अहो, मी म्हणाली खराटा म्हटलं ते कावळे नाही घेतला म्या, फेकला ना आता खाली पडी. तू खाली नाही पडला तर कावळा उडून गेला ना, खराटा वरतीच टिरा अडकून राहिला. काढा बरं जाऊन लवकर तो.
कसं धंदा करते काय जरा कावळ्याला काय उडाची गरज होती? हा, खराटा अटकला ना आता. आज स्लॅब वर चढा आणि त्याच्यावरून ते खराटा काढा. हा, आज जगणे गिरायला बरं लागेल मला मला थोडं चढता येईल त्याच्यातनी. मी काही एवढं लहान आहे का? मी वर चढून काढीन. तू जगण्या गिरायला बोलावतो आणि काढ लावून मी त्याच्या नंतर.
तोपर्यंत का मी का मग अशी जाऊ का म्हटलं ते झाडू झुडून राहिलं ना काढा ते पाणी पाणी चिपचिप झालं. हा, पाणी गिरलं झाड पुसराचं बाहेर राहिलं झाडाचं तसं होती का म्हटलं मी झाडाचं मग. हा.
अहो, आता मी काय करू आता? मला थोडं चढता पिनावं जगणं पटकन चढते. जगण्याला बोलावतो मी, तो काढून देईन तुला नंतर.
बरं बरं बाप्पा, दुसरा खराटा घेता पाय तुम्ही घरात नाही असाल तर झाडून टाकेन.
तसं कर मग. कशी काम करत राहते. आता खाड फेकायची काय करायचं? कावड ढकलून द्यायचं. काय केलं कावड्यात बिघडलं?
अहो, काही नाही हो, म्हटलं सकाळपासून मी खराटा घेतला, झाडून काढाले बसले येऊन सकाळपासून काव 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 करायला. आता काय मग कोणते पाहुणे भरायला घरी हिवाळ्या टाइमी? हा.
अरे बाप्पा, असं कोण सांगत तुले कावडा बोंबलल्या बरोबर पाहुणे येतात म्हणून?
नाही हो, असे म्हणतात ना पाव बोंबलला नाही पाहिजे म्हणून, सकाळ सकाळी जर बोंबलला तर पाहुणे येतात म्हणून. ऐकलं नाही का तुम्ही?
बरोबर आहे. चल जाऊ दे ना, काढून नंतर मी थोड्या वेळात नाही जगण्याला बोलाव. सापडलं की पण शाळेत निघाला असेल ना पोरगा आता 9-9 वाजता घरी येईन तेव्हा काढून देईन तो तुले.
बरं बरं.
हा म्हटलं आज चालले म्हटलं कामावर. हा? कामावर जायचं विचार नाही का म्हटलं तुमचा? 10-10 वाजले ना.
अहो हो, कामाचा विचार आहे पण काय करू करू काय म्हटलं मी ते कामाला जाऊ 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 कटाळला होता माणूस. हा, धंदा टाकला तो धंदा काही बराबर टिकला नाही, चालला नाही. हा, टाकून काही खात नाही, व्याज पैसे अटकून राहिले. आता व्याज पैसे कोण देईन हा विचार पडला मला. हा, महिना महिना संपत आला, व्याजवाला येईनच आता पैसे मागाले.
हो मला वाटलंच हो काही ना काही होईल म्हणून. माझं त्यानं एक काम ढवळाळ होत नाही ना. त्याला म्हटलं सर्वात धंदा चालू करा, धंदा चालू केला म्हणजे प्रॉफिट नाही का पडलं, धंदा बंद केला. आता काही म्हटलं ह्या महिन्यात मी व्याज कसं काय द्या म्हटलं. हा बरं म्हटलं व्याज कसं काय द्या म्हटलं या महिन्यात मी दीड पैसे काढलेले होते तर, नाही तर या महिन्यात द्यायचं ना व्याजासहित ते दीडीचे पैसे पण आणि ते सगळे पैसे ह्या महिन्यात आले त्यांना. आज म्हटलं तरी 5-6 महिन्यात मी बोली गेली तर आपण देतो म्हणून. हा कसं काय म्हटलं तर बोलून जाईल का आपल्या घरी भांडण नाही का म्हटलं माय कसं काय करू हो मी.
अहो शांत बस, मी काय ना काही जुगाड करतो ना, टेन्शन काय घेतो तू? 50,000ची गोष्ट आहे. हा.
अहो तुम्हाला काय माहित म्हटलं दिवाळे कसे असतात तर व्याजवाले पैसे वाटतात तर डायरेक्ट करतात ना, मावर जातात ना ते म्हटलं किती शेअर तुम्हाला बरं किती खराब खराब शेअर ते दिले नाही तर पैसे लवकर टायमावर. हा सांगायचं होतं म्हटलं इतक्या दिवसात मला सांगितलं नाही काही नाही. आता कसं काय करू म्हटलं मी, आ कसं काय करू म्हटलं मी. आता तो आला तुम्ही जर घर नसले आणि जो आला म्हटलं पैसे मागाले त्याला काय म्हणून म्हटलं मी का पैसे नाही ना दिडीची या महिन्यात नाही. हा आज साखर महिन्यात म्हटलं तारीख आज आहे ना, कसं काय करू म्हटलं मी मा देवा रे देवा वाचवा रे बापा. हा काय करू बापा काही समजत नाही बाबा मला.
टेन्शन न घेऊ, मी करतो काही ना काही जुगाड.
काय होय मग जुगाड करतो जुगाड करतो एवढं चांगला धंदा होऊन तुम्हाला चांगला म्हटलं दीडीच्या पैशानं त्यांना काही केलं नाही काही नाही, खाऊन पिऊन झालं म्हणते तू प्रॉफिट नाही पडू म्हणून. हा आता म्हणता काय काही नाही करतो जुगाड मी. आता कोणता जुगाड करता तुम्ही, तुम्हाला कोणते पैसे द्यायचं ना. हा सगळं भांडणं करून राहता तुम्ही. हा कोणते म्हटलं बाजून पैसे तुम्ही गेलात नाही गेले होते त्याच्यानं कोणते मला विचारत होते पैसे देत नाही. हा कसं धंदा चालू करता म्हटलं मला काही समजत नाही बाबा, माझ्या डोकं नाही झालं वाटते, माझ्या डोकं काही समजत नाही मला.
अरे ठीक आहे, माणूस एक माणूस आहे, तो माणूस आपल्याला देतो पैसे. आपल्याला व्याज पण लागत नाही, काही लागत नाही. हा बिनफिकर होय तू.
खरंच का? मग पहिले कोणी सांगत आपण दीड पैसे काय काढले तर घेतले सर पैसे. काय होय मग बाबा चालेल सांगू पटायला आतापासून लागलं पहिल्यापासून घेतले पैसे तर मग. हा ते आपल्याला दीड पैसे भरायला लागले सर मग आपल्याला.
अहो ते पैसे आपल्याला घ्यायचेच होते टायमावर, तू टेन्शन न घेऊ, मी बरोबर करतो.
बरं बरं.
आबाजी, शांताराम डोईफोडेचं घर कुठे आहे म्हटलं? शांताराम डोईफोडेचं घर का? ते इथून का तुम्ही सरळ जा, सरळून उजव्या बाजूला घ्या, ते त्याचं घरच लागते, पहिलं नंबरचं घर त्याचंच आहे. बरं बरं ठीक आहे, धन्यवाद म्हटलं आबाजी. बरं बरं बरं. अरे शांताराम काकाच्या घरी काय आले बा पाहुणे? हा पाहुणे केवढी काळी गिळी आहे म्हटलं. हा आपटी पाय सूट घालून माणूस कोण आहे म्हटलं हे? चला विचारून पाहू शांताराम काकाले कोण आहे तर. शांताराम काका तुमच्या घरी म्हटलं पाहुणे झाले. हा माझ्या शहरातले हॉटेल म्हटलं सूट बूट घालेला कार आहे मस्त पांढरे फटक. काय बे काही पण बोलता का? आपल्या घरी कोण येईन बे असे पाहुणे? आपल्या ओळखी पाळखीचे ते बाप्पा असे पाहुणे कोण? अरे बाप्पा मी खूप चालणार ना डोळ्यानं तुमचं घर विचारून ना, नाव घर विचार विचार चालला इकडे. हा तुम्हाला म्हणतो मला माहित नाही कोण आहे म्हणून. खरंच? अरे पण मला माहित नाही बा कोणाचं आहे तर कोण आहे तर कोणी. हा अरे दुसरं सांगितलंस ना, शांताराम म्हणलं दोन आहेत ना आपल्या गावात नाही, त्याच्या गावात घरी आला सांग. अरे शांताराम आपल्या गावात दोन आहेत मान्य आहे, पण शांताराम डोईफोडे एकच आहे ना. तुम्ही सांगा तर मग तो तुमच्या घरी शिवराले म्हटलं. हा ते शांताराम डोईफोडे डाना आबाजी विचारलं त्यांना घर कुठे आहे म्हणे. हा, तुमच्या घरी आले ते म्हटलं. मी आले म्हटलं, मी तुम्हाला सांगाले, पाहुणे तुमच्या ओळखी पाळखीचे आहेत का म्हटलं, सूटबूट घालून आले. त्यात एक पोरगं बसलेला आहे, दोन बाया बसलेल्या आहेत, असं ओळखीचं कोणी आहे नाही. चला येऊ दे मग, पाहू आपण कोण आहे तो. बरं बरं, मग पाहिजे तुम्ही, मी येतो म्हटलं. आई सूटबूट घालू आहेत म्हटलं, आपण कसे कपडे घालून येऊ समोर, हा, चांगलं वाटते का? ठीक आहे, जातो म्हटलं मी. हा, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. कोणते पाहुणे येतात का? हा, आता कोणते पाहुणे आले म्हटलं? नमस्कार, कोण म्हटलं तुम्ही? नमस्कार, तुम्ही बोला, आम्हाला ओळखलंच ना. आम्ही म्हटलं पुण्याहून आलोय, तर तुमच्या मुलीला बघायला आलोय. तर आम्हाला कोणी सांगितलं होतं आपल्या नातेवाईकातला तुमच्या घरी मुलगी आहे म्हणून लग्नाची, तिला बघायला आलोय आम्ही. ओळखलं का नाही तुम्हाला, पण चला आतमध्ये चहा पाणी पिया आणि परिचय पण द्या तुमचा, कोण आहे, कसं आहे, कसे काय आले तिकडे तुम्ही. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. चला पहिल्यांदा तुम्ही हात पाय धुवून घ्या हो, आणि मग आतमध्ये चला. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. शांते शांते, लवकर ये म्हटलं, बाहेर बाल्टी घेऊन ये.
हा, नमस्कार नमस्कार म्हटलं, कोण तुम्ही?
अहो, सगळं विचारतं का घरातून चल घेऊन पहिले पाणी सांगलं मी तुला आणायचं, पाणी कोणी आणलं?
अहो, मी तर गेलो अचानक मध्ये आले म्हटलं, कोण होतं न सांगता, कोण आहे म्हटले? हा, मी तर ओळखलं नाही याले, कोण आहे म्हटले? हा.
अहो, हे पुण्याहून आले म्हणतात, पाणी किती आणलं नाही त्या, तुला सांगितलं ना पाणी किती आणलं म्हणून. हा, पाणी किती आणलं नाही त्या, हात पाय धुवायला ते.
हो हो, आणलं आणलं, घरात आणलं, ठेवलंय ना बाहेर ठेवलं ते पाणी आणलं, माती आणली, माती किती लागेल म्हटलं पाहायला म्हणून ठेवलं.
बरं बरं, ठीक. चला चला मग अंदर अंदर पाणी ठेवलंय म्हणते, तर अंदर चला चला. बरं बरं बरं.
अहो प्रीतू, लवकर तयारी कर म्हटलं, पाहुणे आले म्हटलं तुम्ही पाहिले. हा, तयारी केली तू लवकर, साडी कर मस्त चांगली. काय काय बोलतो तू? अगं बिचारे, मला लग्न नाही करायचं म्हटलं आता, तू सांगितलं म्हणे मला ग्रॅज्युएशन कंप्लीट होऊ दे, माझ्या 13 एकवीस मी आता म्हटलं. अहो ते सांग म्हटलं मला, पटकन साडी गिडी घाल बाई आणि लवकर आई मग साडी घालता येत नाही, घागरा घालतो मग. हा, अरे बापा, घालते म्हणा, काय घालायचं आहे तर. हा, लवकर घाल म्हटलं, पाहुण्याले पुण्याच्यात म्हणते. हा, सूट बूट घालायला आहे. हा, स्पेशली म्हटलं पाहुणे घेऊन ये. चांगले ते म्हटलं, हा? असे आपल्या गावरान नको, चांगले ते म्हटलं, मोठा चांगला ते घालजो. बरं बरं, येतो येतो.
हा, तुम्हाला कोण सांगितलं माझ्या घरी मुलगी आहे म्हणून? आणि तुम्ही कोण कुठून आले? हा, माझं नाव प्रकाश घोरमारे आहे आणि मी पुण्याहून आलो आहे आणि माझा मुलगा आहे, ही मुलगी आणि ही माझी सून आहे. आम्ही नाही का तुमच्या मुलीला बघायला आलो आहेत. आम्हाला आमच्या नातेवाईकाला सांगितलं होतं की तुमच्या घरी मुलगी आहे म्हणून, तर आम्ही तिला बघायला आलो की माझ्या मुलाला आवडली का, तिथं आवडणार का, तर त्याच्यासाठी आम्ही इकडं आलो आहे. हा ठीक आहे, पण तुम्हाला एक स्पष्ट स्पष्ट सांगतो मी आता तुम्हाला. तर हे बघा, माझ्या मुलीचं वय झाले लग्नाचं. हा, आणि दुसरी गोष्ट आहे की ती आता 13वीची आहे, ग्रॅज्युएशन कंप्लीट व्हायला अजून वेळ आहे तिला. आणि ती म्हणते बाप्पा माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट होऊ द्यावं म्हणते, मग मी लग्न करायला तयार आहोत. पण आता माझी मुलगी लग्न करायला तयार नाही आहे. तर तुमचा मुलगा जर 2-3 वर्ष थांबायला तयार आहे तर मग मला काही टेन्शन नाही, अडचण नाही कशाचीच. हा, चालेल ना, चालेल चालेल, ठीक आहे ना, चालेल ना. तसलं 3-4 वर्ष लागले निघून जाणार, काय नाही, काही प्रॉब्लेम नाही. हा, तेच सांगत आहे की माझी मुलगी आता पण ती 13वीत नाही, तर तिचं 15वी ग्रॅज्युएशन कम्प्लीट झाल्यावर तर मग ती लग्नाला करायला तयार आहे म्हणते. फक्त ग्रॅज्युएशन कम्प्लीट होऊ द्या म्हणते पप्पा. हा, ठीक आहे ना, चालतं ना, चालेल चालेल. फक्त एक वेळा मुलीला बघून घेऊ द्या, मुलाला. मुलीला बाबा बोला ना. शांते, प्रीतूबाईला घेऊन ये.
हो, बरं बरं.
पप्पा, मुलगी तर खूपच छान आहे म्हटलं. हा, भावाला दादाला विचारा तुम्ही. मुलगी तर मला आवडली. हो बाप्पा, मुलगी तर चांगली आहे बघायला गिकायला. हा, माझं म्हटलं देराला विचारून घेऊ एकदा, आवडली का त्यांना तर.
काय सिद्धार्थ, मुलगी आवडली तुला?
पप्पा, तुम्ही बघा, मला तर आवडली. तुम्ही बघा काय आहे तर आता.
तुमची मुलगी आम्हाला आवडली. अन मुलीचं ग्रॅज्युएशन कम्प्लीट व्हायचं बाकी आहे ना, तर मग आम्हाला आवडली मुलगी. तर पण 2 वर्षांनी लग्न सांगितलं ना मी, 2 वर्षांनी करायला आम्ही तयार आहोत. अच्छा अच्छा, ठीक आहे मग, ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल ना. ठीक आहे ठीक आहे. तर तसं तर आम्हाला तुमचा मुलगा आवडला आहे, तर आता आमच्या मुलीला विचार लागेल, मग तुम्हाला सांगणार आम्ही. अच्छा अच्छा, ठीक आहे, तसं पण चालेल चालेल चालेल. हा, मुलीला पण विचारून घ्यावं एक वेळा, तसं बरोबर माहिती पडलं सांगितलं तुम्ही. हा.